Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार mahendrathorave यांचा करिष्मा कायम. ग्रामपंचायत रजपे आणि जामरुंग हद्दीतील असंख्य महिलांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. आमदार mahendrathorave यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सीमा लालचंद घरत आणि लालचंद सखाराम घरत यांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रजपे आणि जामरुंग ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य 300 महिला कार्यकर्त्यांनी आज shivsena पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे आणि या निमित्ताने आमदार mahendrathorave यांनी प्रवेश केलेल्या सर्व महिलांचं हार्दिक स्वागत केलं आहे. भविष्यकाळात सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. या पक्षप्रवेशावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, महिला जिल्हा सल्लागार सुरेखाताई शितोळे, तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे, मनीषाताई दळवी, सुनील रसाळ, रमेश मते, उपतालुका प्रमुख दिलीप ताम्हाणे, मनोहर थोरवे, अशोक रसाळ, सुनील भालिवडे, मालू शेळके, संदेश सावंत, पंढरीनाथ पिंपरकर, नाथा आगज, रामचंद्र मिनमिने, प्रसाद थोरवे, मनोज भोईर, राजेश भोईर उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
अरे आल्याशिवाय राहणार नाही.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अपनी निशानी
धनुष्यबाण.
आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो, आपली निशाणी.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.